तर हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे शेतावर आणि शेत कसं दिसतंय आणि कुठं आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. बघू शकता काय मौसम आहे, एकदम पाऊस सुटलेला आहे. तर आम्ही निघालो शेतावर. आता रस्ता क्रॉस केला आहे आम्ही, आणखीन लांब जायचं आहे, खूप लांबचा प्रवास आहे. चालली खावाला हाणाला. तर इथनं इथनं एक पोचलो आहे, अजून एक रस्ता आहे, त्याशिवाय रस्ता आहे. तुम्ही बघू शकता हा मौसम कसा झालेला आहे, एकदम सुन्ना सुन्ना. बघू शकता निसर्ग एकदम हिरवा हिरवा गार दिसतंय आणि एकदम निसर्ग एकदम सुंदर दिसतंय. आणि इथं क्रिकेट बिकेट खेळतात पोरा. हा, चला बस ओके. हा चला. तस फॅन फॅन पण भेटलेले आहेत, ते फॅन फॅन पण भेटलेले आहेत. आणि इथं बघू शकता स्टार्टिंगलाच पाणी भेटलेलं आहे. हा हा काय दिसतंय एक नंबर. आणि ती हवा एक नंबर, हवा पण ती बाहेर लागते शेतावरची हवा. ते इथं हवा एक नंबर लागते शेतावर. आई शपथ लय सुकून भेटतंय, लय सुकून भेटतंय आणि लय भारी वाटतंय. तुम्ही पण बघू शकता काय निसर्ग दिसतंय. इथे ह्यांची भात, काय काहींची भात पण आलेली आहे.
घेतला दहाचा खावाला, तुला घेतला वीसचा खावाला.
तर बघू शकता काही काही खत टाकतात. तिकडे बघू शकता एक नंबर वाटतंय, खतरनाक.
घातला.
आणि आता खारे पा आता इथं नदी आली, आता इथनं खारं पाणी दिसेल तुम्हाला. थांबा, एक नदी दाखवतो खारे पाण्याची.
ती तिकडं ती बघ, ती बघ. नदी आहे माहिती आहे मला, त्याच्या खालनं पाणी जातोय.
इकडे बघा, तर इथनं खारे पाण्यानं आता देव उतरलो.
हा कोणता सुशाल कोणता?
तर आता मी शेतावर पोहोचलो आहे आणि तुम्हाला शेत दाखवतोय.
आपण केलं हात ठोकला.
तिकडे बघा, हा बघा शेत. कसं वाटलं शेत? अजून सर भात बीत आला नाही बघा, काही काहींचं आलेलं आहे, पात बघू शकता. फक्त आमचं नाही आलं अजून सर.
हे कुत्रे आलं दिसतंय तुला
आलं
आपण खाऊन करून ठेवलं. चालन असं नका करू, तो चांगली संतोषित दाखव.
आलेलं आहे बा.
बटन
तर बघू शकता एकदम आलेला आहे, पण थोडासा बारीक बारीकसा आलेला आहे भात. शेतान देवलते इकडे बघू शकता कामं बी, इकडे बघू शकता मस्तपैकी कामं करतात.
अशी काढताना काय
अरे ते ते अभी फेकरा, ते अभी पटकन.
संचित कसं
हवा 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 हवा
भात आहे बा इकडे ठेव.
कुठे खेकडा?
पकडला. ठप ठप उठ. पकडला छोटूशा.
थम थम थम. हा ते एवढंसं खेकडा हे पकडला बारकुसा.
ए चिंबोरा पकडला. ए भेटला. ए भेटला.
सोडूया.
त्याला जे घाटा छोटूसा पिल्ला आहे.
थांबा, दाखवा आम्हाला पण कुठे सोडता तो दाखव.
इथे सोडता हो मी. हा तो बघा असं चाललाय. गप सोड.
ए भात निघलेला आहे
जाऊ दे त्याला, त्याला सोड दिलाय.
आणि शेताकाला चुपान चूस. <laughs> तर आता हेच खावं लागेल खावाला. तर हा चुपान चूस आहे, ते कसं कसं खावायला निघतं. हा मस्त आहे, छान. पॅक पण कर.
ही माझी किटकॅट कशी दिसते बघा. शेतावर खायला खाण्याची मजा वेगळीच असते. आणि तुम्ही बघू शकता ही दोन माकडं आहेत तिथे. एक माकड लोलतंय, एक माकड नाचतंय. बघ.
तुम्हाला एक दाखवतो काय, तुम्ही एक मज्जा करतो मी आता. तर थांबा आता बघा. अभि संचित
काय
ठीक आहे.
अरे थोबाराव चिक्कल उरवला मादारचा सालई.
ही माझ्या भारी निघली. तर ती बघा, ती कुठं चाललेली आहे, तर त्यांचा बघूया कुठं चालतात ती. तर त्यांच्या मागं मागं मी चालते. <laughs> इथं आहेत.
दर्या दाखवतो, दर्या दाखवतो, दर्या.
काय
आमच्या मागे ये.
कुठं पण
अरे दर्या.
तर आपण दर्या बघायचा. चलो चलो, संचित नाईक आया.
इथं मम्मीला समजलं तर मम्मी आपल्याला झालं. तुला समजायला नाही पाहिजे आपण. दर्यावरी आमची डोलहरी घेऊन माशाच्या डोलीन आम्ही.
चालेल. ह्याच्यावर
सौदी
तुमचं एवढं मोठं शेत आहे. दर्या कोणता आहे? एवढा मोठा केला ना. अरे जाऊ दे म्हणशील.
काय केला ना?
तो शेत केलं तर
आधी आम्ही करायचो, अर्धा रडायचो.
काका केलं तर
डेंजर नाही हा.
शपथ डेंजर वाटतंय.
अरे तो धरण वाहते चल तिथं. ए तू तू तिथं
काय तो नंतर जाताना त्याला आता घरी.
चला, चांगला धरण दाख दर्या दाखवलेला आहे. लय वन आहे दर्यामध्ये.
ही गार बघ, गार.
काहीच नाही, नको शिकणार, चला आम्ही तिथनं.
ही गार बघा ही.
कुठे? ये ये या, लवकर ये संची.
आयला डेंजर दाखवताना दिलं दर्या बिर्या.
ही संचित बोल तो पुष्कर तर मानव होते.
चला, व्हिडिओ भारी वाटले असेल ना, मस्त वाटले असेल, channel subscribe, like, share, comment करा अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी. निसर्ग खूप सुंदर आहे. निसर्गाला आपल्याला सांभाळून ठेवायला पाहिजे. निसर्ग खूप किमती असतं. तर मी पण काय बोलतोय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.